मित्रांनो, आपण लासुरने मैदानात आलेलो आहे आणि लासुरने मैदानामध्ये बघा मानाचा ध्वज काय असतो. ध्वज बैलगाडीतून चालत मैदानापर्यंत, म्हणजे गावापासून चालत मैदानापर्यंत मानाचा ध्वज छकड्यातून आणलेला आहे. आणि मैदानात आल्यानंतरनं हा ध्वज बरोबर जे स्टेज असेल त्या ठिकाणी लावला जातो. काही गावांची परंपरा असते यात्रेचं, नवलाई देवीचं हे यात्रेचं मैदान आहे आणि या मैदानात जरा आगळं वेगळं बघायला भेटलं म्हणून शूटिंग करून तुमच्यासाठी टाकत आहे. मानाचा ध्वज मैदानात येत आहे.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.